पुरवठा करतो. आता शेतकऱ्यांना तर फ्री ऑफ कॉस्ट वीज पुरवली जाते असं माझ्या माहितीत आहे. जर थ्री फेज मशीन असेल आपली वॉटर पंप, तर त्याच्यासाठी शेतकऱ्यांना तर ते झिरो बिलच देतात. तर हे झिरो बिल असं किंवा ह्या सगळ्या गव्हर्मेंट पुरवतो म्हणून हे सगळं फ्री आहे असं नाही आहे. तर यासाठी गव्हर्मेंट खर्च करत असतो आणि आपल्यासारख्या सामान्य जनतेपर्यंत त्या फॅसिलिटीज पुरवत असतो. मग सामान्य जनतेने काय करायचं? कमी दरात आहे ना, मग काय होते जाऊ दे, पाणी आहे ना कमी, काय फुकटच मिळते आपल्याला. सर्वत्र पृथ्वीवर जास्तीत जास्त पाणीच आहे, मग आपण कसं पाण्याचा अपव्यय करत असतो. मी दोन्ही सब्जेक्टमध्ये मर्ज करूनच सांगते तुम्हाला. तर पाणी पण आपण असं वापरत असतो, तर तुम्ही महिला आहात, तुमच्या हाताखाली तुमच्या मुलांचं संगोपन होत असतं, सासू सासरे, फॅमिली, हे सगळं आपल्या हाताखाली वाढत असतं. तर त्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी समजवण्याचं का गरजेचं आहे, कारण तुम्ही जेव्हा त्यांना शिकवाल, तुम्ही जेव्हा त्यांना ह्या सगळ्या गोष्टी ट्रान्सफर कराल, मी ज्या सांगते त्या किंवा मनीषा मॅडमनी सांगितलेल्या गोष्टी, तर तेव्हा ते घराघरात पोहोचेल. आता आम्ही तर लिगल एड सर्व्हिस प्रत्येक घरात जाऊन ही गोष्ट सांगू शकत नाही की तुम्ही पाणी वाचवा, अपव्यय टाळा, हे सगळं आम्ही प्रत्येक घरात जाऊन सांगू शकत नाही. पण तुमच्या मार्फत तुम्ही खूप मोठा दुवा आहात आमच्यामधला, समाजाचा आणि आमच्यामधील जर दुवा असेल तर तुम्ही लोक आहात. तर तुम्ही काय करायचंय, हा पाण्याचा अपव्यय जो होतोय म्हणजे नाहक चांगलं पाणी गटारामध्ये सोडलं जातं. काही ठिकाणी आपण प्रोग्राममध्ये जातो, मलाही अशी सवय होती आधी की प्रोग्राममध्ये आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट बॉटल्स येतात पाण्याच्या, आणि त्या बॉटल्समध्ये आपण 2 सिप पितो, बाकीचं पाणी फेकून देतो. आता ते उष्ण पाणी असेल किंवा काही कोणी दुसरा कोणी यूज करत नाही, तर ह्यामध्ये आपली केवढी मोठी चूक आहे की हे जे आपण पाणी दिलं जातं, आपल्याला ऑफर केलं जातं, ते का आपण पूर्ण प्यायल्याने काय त्याचं नुकसान तर काही होणार नाही आहे. तर हे जे पाणी वगैरे आपल्याला जे ऑफर करतात ते ॲटलिस्ट संपेपर्यंत तरी प्या, वेस्ट घालू नका. इन केस आपल्याकडे कुठला तरी प्रोग्राम असेल आणि त्यावेळेस जर पाहुणे मंडळी आली असेल आणि असं पाणी उरतं बॉटल्समध्ये किंवा ग्लासमध्ये, तर असं पाणी काय करायचं?